बघा, काहीच प्राइस नाही आहे. बघा, एक जरी घ्यायचं असेल तरी आज तुम्ही येऊ शकता. हे एक नवीनच पॅटर्न आपल्याला बघायला भेटतंय बघा. हॅलो नमस्कार, Shila's Marathi Vlog तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पुन्हा आलेलो आहे Ambika Enterprises Khanda Colony आणि त्या ठिकाणी आपण नेहमी येत असतो gown च्या रिलेटेड आणि ते wholesale आहे gown चे. तर आज आपण फक्त आणि फक्त ड्रेस बघणार आहे, फुल ड्रेस, आणि ते कितीपासून सुरुवात होणार आहे आणि कितीपर्यंत भेटणार आणि सुंदर सुंदर व्हरायटी भेटणार आहे. तर आपण कुठं आलेलो आहे, शॉपचं नाव काय, तर मॅडम आपल्याला सांगणारच आहे. तर मॅडम तुम्ही पत्ता आणि दुकानाचं नाव सांगा आणि आम्हाला इथं आज काय काय पाहायला भेटणार आहे.
नमस्कार, Ambika Enterprises सर्वांचं स्वागत आहे. आपलं शॉप खांदा कॉलनीमध्ये आहे, panvel वेस्ट, खांदेश्वर स्टेशनला उतरायचे जे लांबून येणार आहेत त्यांच्यासाठी, कारण बरेच जण panvel ला जातात.
ओके ओके
खांदेश्वर स्टेशनला उतरून तुम्हाला शेअरिंग रिक्षाने यायचं आहे. तिथून 10 मिनिटावर आपला खांदा कॉलनी सेक्टर 1ला आपलं शॉप आहे. Shop number 1, Ganesh Plaza, plot number 1, near Mahatma स्कूलच्या बाजूलाच आहे.
ओके, म्हणजे महात्मा स्कूल जरी तुम्ही कशाने आले, ऑटोने या, ओलाने या, कशाने या, तुम्ही महात्मा जरी टाकलं तरी तुम्हाला रोडावरतीच आहे एकदमच आणि महात्मा स्कूल नियर आहे.
हां, हो.
तर आज तुम्ही आम्हाला काय काय दाखवणार आहेत आणि काय काय आहे आणि कशा प्राइसपर्यंत आम्ही काय बघणार आहोत ते?
आज आपण स्पेशली रिटेल काउंटर, रिटेलबद्दल माहिती देणार आहोत. wholesale चा तर भरपूर छान रिस्पॉन्स भेटलेला आहे, पण आपल्या रिटेलमध्ये 3 पीस सेट जे आहेत, जे मार्केट प्राईस 1500 2000 आहे, ते आपल्याकडे साधारण 800 850 पासून ते साधारण 1100 1200च्या रेंजपर्यंत आज आपण कव्हर करणार आहोत.
ओके ओके ओके, तर आम्हाला आता एक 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 दाखवा आणि यांचा नंबर पत्ता आपण स्क्रीनवर देणारच आहे.
हां, आणि
आणि मेन म्हणजे हे जे शॉपचं नाव आहे ते ताईंच्याच नावावरून आहे, Ambika enterprises.
हो, Ambika Prices.
तर आपण आधी त्यांचे व्लॉग पाहिले नसतील तर नक्की बघा Ambika Enterprises म्हणून. आणि आता आपण करतोय हा स्पेशल फक्त ड्रेससाठी.
आता आपण पहिले ना 3 पीस बघूयात, नंतर 2 पीस सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहेत. ब्रँडेडमध्ये जाणार आहे. साईजेस आपल्याकडे मीडियम पासून ते XXXL 4XL पर्यंत अवेलेबल असतात.
ओके ओके, 4XL पर्यंत आहे, कारण ज्यांना घ्यायचे असतील तर कमीत कमी तसेच येतील.
हां, तसेच हो हो.
ओके,
आणि प्राइस रेंज ह्यांची जाणार आहे साधारण 650 750च्या रेंजमध्ये हे जातात.
2 पीसमध्ये.
हां, त्यामध्ये भरपूर वेगवेगळे तुम्हाला कोट सेट येतील. या टाईपमध्ये कोट सेट पण आहेत अवेलेबल.
वाव, मस्त.
हे सुद्धा तुम्हाला 650 750च्या रेंजमध्ये हां कोट सेटमध्ये हे जातात.
हे 2 पीसच आहे.
हा सुद्धा सुंदर पीस आहे कॉटनमध्ये, ऑफिस वेअरसाठी हे भरपूर छान आहे. किती सुंदर आहे बघा,
सुंदर, एकदम सुंदर. हा खालचा तर इतका खूप सुंदर वाटतो, एकदम ब्लॅक.
कलर चार्ट सगळ्यामध्ये. हा बघा कोट सेटमध्येच.
वाव, हा डेली घरात वापरायला हलका, एकदम हलका वाटतोय.
हां ऑफिस वेअरसाठी सुद्धा हे सगळे 650 550 750 प्राइस रेंज डिफरंट आहे.
बघा काहीच प्राइस नाही आहे बघा, 500 550 600च्या आसपास स्टार्टिंग आहे तरी.
650 पासून पुढे 750 पर्यंत. हा पठाणी सूट येतोय बघा, पठाणी पॅटर्न जाणार आहे. हा एक मस्त पॅटर्न आहे,
ओके, हा वेगळाच आहे बघा. ही पॅटर्न तुम्हाला मध्ये दिसत असेल किती लांबी रुंदी आहे.
650च्या रेंजमध्ये हा जातोय. हां रिटेल काउंटरमध्ये ह्याला काही तुम्हाला क्वांटिटी घ्यायची गरज नाही, तुम्ही सिंगल पीस सुद्धा घेऊ शकता.
एक जरी घ्यायचा राहिला तर ह्या वेळेला आपल्याला काहीही तुम्हाला बंच किंवा 5 6 8 10 घ्यायची गरज नाहीये. तुम्ही एक जरी घ्यायचा असेल तरी आज तुम्ही येऊ शकता Ambika enterprises.
हा सुद्धा कोट set Muslin फॅब्रिकमध्ये आहे, भरपूर भरपूर हिट आहे आता सध्या तरी.
स्लीवलेस.
हे स्लीव्ज आतमध्ये सगळ्यांना आहे.
ओके, म्हणजे ज्यांना पाहिजे असेल ते लावू शकतात.
हो, हे सुद्धा 650च्या रेंजमध्ये जाणार आहेत. कलर चार्ट तुम्ही इथे शॉपमध्ये याल, सगळी व्हरायटी एका व्हिडिओमध्ये कव्हर नाही करता येणार आहे.
सुंदर.
भरपूर सारी ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर चार्ट वेगवेगळे. आता ह्यामध्ये व्हाईट सुद्धा आहे, आपण खालती टाकलेला आहे तो ब्लॅक कलर आहे.
बघा हा असा दिसेल. 4XL पर्यंत तुम्हाला भेटणार आहे. तर आता आपण हे कोणते स्टार्ट केलेत आता हे?
आता 3 पीस सेट आपले सुरू झालेत. म्हणजे 3 पीस म्हणजे मसलिन फॅब्रिक, सिल्क फॅब्रिकमध्ये तुम्हाला पॅन्ट, कुर्ती, दुपट्टा असे 3 पीस सेट तुम्हाला फक्त आपल्याकडे 850 पासून सुरू आहे.
ओके, अच्छा, 3 पीस 850 पासून.
हो, यामध्ये सुद्धा कलर चार्ट आहे.
छानसा दुपट्टा पण आहे बघा. जसं वर्क असेल तशी प्राइस राहील.
हो, 850 आणि 1100च्या पुढे नाही आहेत आपल्याकडे. जे मार्केटमध्ये 2500 रुपयाच्या पुढे भेटतात तुम्हाला, ते तुम्हाला 1100च्या आतमध्ये इथे भेटणार आहे.
ओके ओके, जर आपल्याला हे जे सुंदर सुंदर ड्रेस, जे कपड्यांचे डोंगर दिसत आहेत तुम्हाला, हे यातले काही सगळे 1100च्या आत आहे आणि स्टार्टिंग त्यांची 600 650च्या पासून सुरुवात आहे.
3 पीस सेट 850 पासून पुढे. आता हा तर फक्त 999ला बघून घ्या, कापड किती सुंदर आहे, पूर्ण वर्क केलेलं आहे.
वाव वाव, तर बघा सुंदर वर्क केलेलं आहे.
फक्त 999 मध्ये हा तुम्हाला भेटणार आहे.
मस्त मस्त. 999. वाव, दुपट्टा तर खूपच सुंदर प्रिंट आहे बघा याची.
दुपट्टा बघा किती सुंदर आहे.
माझ्या ड्रेसवरती मॅचिंग वाटते. मस्त, अलग आणायची गरज नाही. तर इथं तुम्हाला कलर भरपूर पाहायला भेटतील. यातले कोणते कोणते कलर आहे ह्या रेंजच्या आसपासचे?
ह्यामध्ये तुम्हाला येल्लो एक भेटेल, म्हणजे 2-3 कलर भेटतील यामध्ये तुम्हाला. डिफरंट आहे. वी नेक भेटेल असा, हा वी नेक भरपूर ट्रेंडला चाललाय.
वाव
हा मोतीमध्ये जाणार आहे, हा सुद्धा सुंदर आहे. जसा का हा आता आपण ओपन केला त्यातला हा येल्लो बघून घ्या किती सुंदर आहे.
वाव,
3 कलर चार्ट येते यामध्ये
मस्त आहे बघा. हा असा दिसेल, तो तसा दिसेल फुल.
आणि राणी कलर सुद्धा एक अवेलेबल आहे यामध्ये. फक्त 999 मध्ये आहेत.
म्हणजे प्रत्येकाच्या 3 पीस 3 कलर मध्ये तरी.
हा कलर चार्ट काहीमध्ये सिंगल येतात, काहीमध्ये डबल येतात.
अच्छा, काय मध्ये डबल असतं. अच्छा, हा एक आहे
हा एक आहे, 3 कलर चार्ट ह्यामध्ये. कुर्ती, पॅन्ट, दुपट्टा आहे. प्राइस रेंज एकदम स्वस्त आणि मस्त, कुठे जायची गरज नाहीये.
1100च्या आत. 1100च्या आत काय आहेत?
हां, म्हणजे ह्या प्राइसमध्ये तुम्ही घेऊन पुढे सेलिंग जरी केली तरीही चालेल, एवढी छान आपली ही प्राइस आहे. हा सुद्धा खूप सुंदर आहे, म्हणजे भरपूर व्हरायटी आहेत एका ह्याच्यामध्ये दाखवत आहे.
हा कशामध्ये येतो?
हा रोमन सिल्कमध्ये आहे, कटवर्कमध्ये तुम्हाला ह्याची डिझाईन जाते. बघा किती सुंदर अशी कटवर्कमध्ये ही जी डिझाईन आहे.
नवीनच आहे. आणि याचा पण दुपट्टा
हे सगळे 1000च्या आतमध्येच आहेत. हा दुपट्टा सुद्धा ह्याचा नेटमध्ये जातो बघा.
मस्त बघा, तोही छान कटवर्क डिझाईन मध्ये.
अजून थोडं हेवीमध्ये हवा असेल तर हा सुद्धा आहे. हे सगळे 1000च्या आतच आहेत. 999, 950.
नाही, खरंच कोणी म्हणणार नाही की 900 1000च्या आसपासचे ड्रेस तुम्हाला भेटतील. आपण एकच टॉप 800-900चा घेऊन टाकतो, इथं तुम्हाला फुल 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 ड्रेस आहे बघा.
हो, 3 पीस सेट आहे पूर्ण. हे बघा त्याचा दुपट्टा.
ओढणी तर मस्त आहे एकदम. ओढणी पण आपण 100-150ला घ्यायला जातो वरतून.
वीनेकमध्ये भरपूर साऱ्या डिझाईन्स तुम्हाला इथे भेटतील. वीनेक भरपूर ट्रेंड सुरू आहे.
हा, काही ठिकाणी गोलच असतात. हे आपल्याला छान व्ही आकारामध्ये, यात कलर तुम्हाला दाखवलंय व्हाईट,
हो, आता सध्या वीनेकच आहे. हा, फिनिशिंग खूप सुंदर आहे, कामही भरपूर छान केलेलं आहे.
मस्त, थोडं वर्क वेगळं आहे. पण याच्यामध्ये किती एक्सेल पर्यंत? हे पण सगळे 4XL पर्यंत.
नाही, काहीमध्ये XXL मध्ये असतात, काहीमध्ये 444 XL मध्ये असतात.
हो, कारण काही जणांना आवडलं आणि स्क्रीनशॉट काढला तर त्यांना कळलं पाहिजे कशात आहे.
हां हां हां, नाही साईजेस थोडं तुम्हाला इथे आल्याशिवाय नाही समजणार, कारण कसं आहे, हां साईज तुम्हाला इथे आल्यावर, जसं का हा आहे 4XL मध्ये, हा 4XL मध्ये आहे.
हा, चॉईस तर आल्यावरतीच करावी लागेल सगळ्यांना. ओके,
हा सुद्धा तुम्हाला फक्त 1050 मध्ये जातो. मोठी साईज, पॅन्ट बघून घ्या. रोमन सिल्क, हा रोमन सिल्कमध्ये जाते.
स्ट्रेचेबल आहे, कमी जास्त लेंथ राहिली तरी प्रॉब्लेम नाही.
दुपट्टा सुद्धा छान आहे. व्हरायटी भरपूर तुम्हाला इथे आलं की बघायला भेटणार आहे.
मस्त.
शॉपला नक्की एकदा व्हिजिट करा.
दुपट्टाच आवडतो. ड्रेस दुपट्टा असला तर ड्रेस लगेच घेतला जाईल.
हा डिसेंट, ज्यांना वर्क नको आहे त्यांच्यासाठी
एकदम नाजूक, पण खाली खूप सुंदर आहे वर, मस्त. आणि ते कटवर्क मध्ये बघा तुम्ही, असं कट केलेला आहे.
फक्त 899 मध्ये आहे हा.
फक्त 899.
हो, ओनली कुर्ती येत नाही, 3 पीस सेट.
वाव. आणि म्हणजे हे एक नवीनच पॅटर्न आपल्याला बघायला भेटतंय बघा. हातावरती पण कट आहे असा, म्हणजे हे जे लोटस टाईप डिझाईन आहे ही आपली अशी ह्या साईडला येईल मस्त.
आणि हा सिम्पल एकदम त्याचा दुपट्टा.
हा पण 900च्या आसपास.
950च्या आतमध्ये आहे.
तर आता आपण हे कोणत्या पॅटर्नचे काढलेले आहेत, त्यांची नावं पण असतील ना?
हां, सगळे हे चंदेरी सिल्क, रोमन सिल्कमध्ये आहे, मसलिन सिल्कमध्ये असतात.
ओके
आता हा जो आहे मोती वर्कमध्ये आता भरपूर हिट झालेला आहे, गेले बरेच दिवस झाला हा भरपूर ट्रेंडिंगला चालला आहे. त्यामध्ये हा एक वाईन कलर न्यू आलाय आणि हा एक दाखवते तुम्हाला व्हाईटमध्ये सुंदर.
ओके ओके. वाव,
आणि रेंज सगळ्यांची जसं मी म्हणलं तसं 1000च्या आतमध्येच आहे. हा सुद्धा 999च्या आतमध्ये तुम्हाला भेटणार आहे.
सुंदर. ज्यांना बघा लाईट कलर, दोघंही लाईटच आहे, पण कोणाला व्हाईट आवडत असेल तर बघा व्हाईट आहे.
व्हाईटला सुद्धा कॉम्बिनेशन खूप सुंदर केलंय हा दुपट्टा आणि त्यालाच हा कॉम्बिनेशन पिंक केलेला आहे.
आणि अजून हा एक तिसरा कलर, म्हणजे हा आहे थोडा लाईट कलरमध्ये आणि व्हाईटमध्ये पण तुम्हाला हे वर्क जे आहे ते अलग भेटेल आणि 900च्या आसपास.
हो हो, विचित्रा सिल्कमध्ये
वाव, कलरच खूप सुंदर आहे, असं साडी नेसल्यासारखंच वाटतंय एकदम. <laughs>
त्याची ही पॅन्ट येणार आहे.
आणि तशी याची रेंज किती
हा सुद्धा तुम्हाला 1050च्या आसपासच येणार आहे.
बघा, मस्तपैकी.
सुंदर ड्रेस आणि फुल पॅन्ट ओढणी दुपट्ट्या सहित आहे.
दुपट्टा हे करून देते.
जे आधी आपण कलर पाहिले बघा तो असा दिसेल, जे आधी व्हाईट वगैरे पाहिलेत आपण व्ही शेप मध्ये.
ह्याचाही दुपट्टा. हे सगळे 950च्या रेंजमध्ये आहेत.
वा
कुर्ती, पॅन्ट, दुपट्टा. कलर किती सुंदर दिसतो.
मस्त. हा तोच आहे ना व्ही शेप मध्येच आहे.
हो, फक्त 999च्या रेंजमध्येच येते. अजून तरी आपण सगळे जे दाखवले ते 999च्याच रेंजमध्ये आहेत.
अजून 1000च्या वरती गेलेलो नाही आणि जास्त वरती पण नाहीच आहे.
नाही, हां, आणि कापड वगैरे खूप सुंदर आहे. आणि 1100च्या आतमध्येच आपल्या शॉपमध्ये आपण पण त्यांची मार्केट प्राइस बघायला गेलात तर
1100च्या आत. किती स्मूथ, एकदम घडी करून टाकली तरी बघा इतका सुंदर नरम दुपट्टा आहे.
ही पॅन्ट येते त्याची. असे भरपूर सारे व्हरायटी तुम्हाला इथे शॉपमध्ये बघायला भेटेल. त्यासाठी शॉपला व्हिजिट करा. हे दोन कलर्स आहेत ह्यामध्ये.
वाव,
विनेकमध्येही भरपूर आहेत. लो रेंज हवी आहे, लो रेंज पण.
गोल आकारामध्ये पण आहे. याची प्राइस कमी आहे का तरी?
हो हो, ह्याची प्राईस कमी आहे.
किती?
हा 850च्या रेंजमध्ये आहे, हा 800च्या रेंजमध्ये आहे. 3 पीस सेट आहे,
3 पीस आहे बघा. तुम्हाला परत पुन्हा सांगतोय की 800, 750, 800, 900च्या आतच आहे बघा. आणि हे 3 पीस मध्येच आहे. ओपन केल्यावरती तुम्हाला असा प्लेनच दिसेल, पण वर्क जे आहे ते मेन फ्रंट साईडला वरती आहे आणि 3 पीस मध्ये आहे.
खूप सुंदर आहे. हा जो मगाशी आपण ब्लॅक ओपन केला ना, त्यातला हा व्हाईट.
अच्छा, तो एक सगळ्यात आधी केला. तर बघू बरं आपण हा एक ओपन करू.
हां, सगळ्यात आधी केला होता. फक्त 850च्या रेंजमध्ये आहे. 1200-1300 मार्केट प्राईस आहे ह्याची.
जर तुम्हाला असा लाईट कलरमध्ये पाहिजे असेल तर तुम्ही घ्या. आतमध्ये हा ब्लॅक कलरचा आपण आधी सुरुवातीला पाहिलेला आहे.
3 कलर्स आहेत यामध्ये.
ज्यांना व्हाईट खूप आवडतात तर तुम्हाला ह्या शॉपला 100% भेटणार आहे, अलग अलग कॉम्बिनेशनमध्ये, लाईट कलरमध्ये.
अम्ब्रेलामध्ये हवे तर अम्ब्रेलासुद्धा अवेलेबल आहेत. अम्ब्रेलासुद्धा 999. अम्ब्रेला म्हणजे हे फक्त अम्ब्रेला नाही आहे, कुर्ती, पॅन्ट, दुपट्टा. यात सुद्धा तुम्हाला कुर्ती, पॅन्ट, दुपट्टा.
ओके, आणि हा पण 4XL पर्यंत.
हां, ही पण मोठी साईज आहे.
मस्त, रेग्युलर वापरू शकतात, एकदम सॉफ्टमध्ये.
हो, भरपूर व्हरायटी आहे. शॉपला नक्की व्हिजिट करा.
हा वेगळा कापड आहे वाटतं ना.
हां, हा सिल्कमध्येच आहे, मोठ्या साईजमध्ये आहे. पूर्ण वर्क केलेले कुर्ती, पॅन्ट, दुपट्टा.
तुम्हाला शायनिंगचं पाहिजे, कॉटनचं पाहिजे, लाईट कलरचं पाहिजे, बघा हे शायनिंगमध्ये सेटिनचं ना, सेटिन बोले ना.
हो हो, सेटिनमध्ये आहे.
आणि वाव, दुपट्टा मस्त आहे. तुम्ही हा कंटाळा आला
म्हणजे साडी वगैरे घालायचा कंटाळा, कुठे प्रोग्राम आहे तर तुम्ही हा एक ड्रेस घातला तरी लुक एक नंबर दिसणार.
मग तुम्ही एखादा प्रोग्रामला सुद्धा घालू शकतात हा ड्रेस. बघा वर्क, पूर्ण वर्क केलेला आहे बघा, आणि पुढे पण आहेच गळ्याजवळ, आणि दुपट्टा पण एकदम मस्त सिल्कमध्ये. 2 पीस पाहिले, 3 पीस पाहिले, आता फक्त सिंगल कुर्ती. तर ताईंकडे ना कुर्ती सुद्धा खूप सुंदर सुंदर दिसते तुम्हाला. बघा आता याच्या खाली एक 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 कलर पाहायला भेटणार आहे. तर स्टार्टिंग कशी आहे ताई याची?
नॉर्मल कुर्तींची स्टार्टिंग जी राहते आपली 550पासून 850-900पर्यंत आहेत. हेवी जेवढे हेवी घेणार तेवढे प्राईस डिफरंट आहे.
ओके
साधारण आता आपण
ओके. तर आता हा जो आपण पहिला बघतोय तर हा कसा आहे, कितीपर्यंत?
हां हा साधारण तुम्हाला 550पर्यंत भेटून जाईल.
550.
550पर्यंत आहे.
ओके. तर बघा सुंदर सुंदर बघा, जशी साईज तुम्हाला पाहिजे, किती 4XL ना, 4XL पर्यंत भेटेल.
स्लीव्ज आतमध्ये सगळ्यांना आहे. हां, 4XLपर्यंत भेटून जाईल.
आणि पण तुम्ही ज्या वेळेला येणार त्यावेळेला यांच्या शॉपला जे असेल त्या साईजचं तुम्हाला भेटेल. आणि जर तुम्हाला पाहिजेच असतील ह्या किमतीमध्ये आवडले असतील स्क्रीनशॉट काढा आणि नंबर जो दिलेला आहे तर त्यावर तुम्ही फोन करा, म्हणजे ते आणून तरी ठेवतील. म्हणजे तुम्हाला जर आवडला की हा कलर किंवा हा बघा हा खालचा कलर कोणताही आवडला असेल तर तुम्हाला दिसेलच व्हिडिओमध्ये, तर त्याचा स्क्रीनशॉट काढा. आणि हे 500 पासून सुरुवात होते. बघा काय सुंदर आहे, हा तर मला खूपच आवडलेला आहे, मस्त,
अंगरखा पॅटर्नमध्ये आहे तो.
खूप सुंदर. तर हे जे आपल्याला सगळे बघायला भेटतायत हे सगळे 500च्या पुढे आहे, आतच आहे बघा, काहीच महाग नाहीये.
हां, 500च्या पुढे आहे, साधारण 800 850च्या आतच आहे. हो,
खूप सुंदर सुंदर, तुम्ही रेग्युलर वापरा, कुठं जायला वापरा.
हा पण 550मध्ये इंटरला. ह्यामध्ये सुद्धा तुम्हाला मोठ्या साईज भेटून जाईल.
बघा याच्यावर दुपट्टा नाही, पॅन्ट नाही, मस्त मस्त फक्त आणि फक्त कुर्ती. याच्यावरती तुम्हाला आवडेल तसा दुपट्टा तुम्ही नंतर आणू शकतात.
कुर्तीज आहेत.
आणि तेही फक्त 500 पासून. बघा हा पण किती सुंदर आणि खूप स्मूथ होजिरीचा वाटतोय ना हा, हा थोडासा मस्त.
हां, रिऑन मिक्समध्ये येतो.
हा पण खूपच राजस्थानी टाईप वाटतो एकदम.
हा सुद्धा नायरा कट आहे.
हा नायरा कट आहे का?
हां, हे असे नायरा कट आपल्याकडे 650 750पासून आहे.
वाव. तर अशी सुंदर सुंदर कुर्ती घ्यायला या 500 रुपयापासून Ambika Enterprises, Khanda colony. तर आता हे नवीन आम्हाला काहीतरी दिसतंय, काय काय आहे यामध्ये तुम्हाला दाखवा आम्हाला.
नाही, रिटेल काउंटर जसं म्हटल्याप्रमाणे आपल्याकडे रिटेलला कुर्तीज आहेत, 2 पीस आहेत, 3 पीस आहेत, तसंच लेडीजचे टी शर्टसुद्धा अवेलेबल आहेत आपल्याकडे आणि रिजनेबल प्राईसमध्ये. हे फ्री साईजमध्ये जातात, स्मॉल, मीडियम, L, XLपर्यंत हे बसतात.
ओके.
नॉर्मल स्ट्रेचेबल आहेत.
आणि किती रेंज कशी स्टार्ट याची?
तसं तर ह्याची MRP तुम्हाला 799 बघायला भेटेल, पण आपली डिस्काउंट प्राईस जी आहे 350 आहे.
फक्त 350ला.
पण आता हां, पण व्हिडिओ कधी बघता ते मॅटर करतात. आता तुम्ही व्हिडिओचं बघा, टायमिंग बघा काय. आता ही ऑफर जी आहे ती साधारण 7
ओके ओके. म्हणजे ऑफरनुसार प्राइस राहील. जरी तुम्ही आता इथं 300, 350, 400 काय बघत असणार, आल्यावरती थोडी तुमची इकडे तिकडे होऊ शकते.
हां होऊ शकते, होऊ शकते. हां, आणि क्वालिटी बेस्ट आहे, भरपूर साऱ्या डिझाईन्स रोज.
तर हे 300 पासून आहे.
हां, कॉटनचे हे प्लाझो आहेत, पण प्लाझोचे साईज मोठ्या जास्त करून येत नाही. नॉर्मली स्मॉल, मीडियम, L,
XL पर्यंत.
XLपर्यंत. मोठ्या साईजसाठी आपल्याकडे जे आहे जास्त हिटला चालणारं प्रोडक्ट जे आहे ती ही स्ट्रेचेबल पॅन्ट येते नॉर्मली XXXL पण, कारण ही स्ट्रेचेबल आहे पूर्ण.
ओके. ही किती एक्सेल पर्यंत?
हां, ही साधारण 350 380पर्यंत तुम्हाला भेटेल.
ट्रिपल पर्यंत 350.
हो, पण खूप कम्फर्टेबल आहे.
बघा स्ट्रेचेबल आहे आणि आतलंही बघा तुम्हाला काही टेन्शन नाही, भरपूर भरपूर लेंथ होते त्याची.
त्यामध्ये हे दोन एक कलर आत्ता सध्या तरी अवेलेबल आहेत, चार एक कलर असतात त्यामध्ये.
ओके
बाकी ही कॉटन प्लाझो एक आहे, कॉटन प्लाझो म्हणा किंवा कॉटन पॅन्ट आहे.
ओके, कॉटनच्या टॉप खाली पाहिजे असेल तर ही कॉटनचे पण आहे.
हां, तुम्ही हे घालू शकता. ह्यामध्ये कलर चार्ट असे हे वेगवेगळे डिफरंट येतील.
तर व्हाईट पाहिजे असेल.
ह्यांची सुद्धा रेंज तुम्हाला 250 280च्या रेंजमध्ये भेटेल, पण क्वालिटी बेस्ट आहे. ही जी आहे ती आपली सिगार पॅन्ट, ही सुद्धा तुम्हाला 280 350च्या रेंजमध्ये जाईल.
ओके ओके, हां हां हां,
स्ट्रेचेबल आहे. साधारणपणे स्मॉल मीडियम एल एक्सेलपर्यंत आरामात जाईल.
स्मॉल
मोठ्या साईजसाठी आपल्याकडे फक्त स्ट्रेचेबल पॅन्ट भेटेल.
मोठ्या साईज. आणि ही एक वेगळी आहे
हां, हा एक प्लाझो येईल तुम्हाला.
आणि हा पण एकदमच सुंदर आहे बघा, एकदम मस्त नरम
हे प्लाझो येतील 250च्या रेंजमध्ये.
कसं आहे. आणि हे किती एक्सेल पर्यंत?
हा पण फ्री साईज आहे, XXL आरामात जाईल.
तर बघा एकही वस्तू तुम्हाला दुसरीकडे जायची गरज नाही, तर इथं तुम्हाला सगळं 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 भेटणार आहे. आणि जेही तुम्हाला आवडलं असेल ह्या व्हिडिओमध्ये, आपण स्टार्टिंगपासून पाहिलं तर इथपर्यंत, तर जेही आवडलं असेल तर त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि स्क्रीनवरती आपण त्यांचा नंबर पत्ता देत असतो, डिस्क्रिप्शनमध्ये देत असतो. खूप जण माझ्या मागच्या व्लॉगमध्ये बोलतात कुठं आहे कुठं आहे, पण मी तो नंबर देत असते. तर त्यावेळेला तुम्ही काय करायचं आहे, आपण व्हिडिओ थोडी स्टॉप करायची आणि तो नंबर पत्ता लिहून घ्यायचा आणि मग तुम्ही त्या ॲड्रेसवरती ताईंकडे येऊ शकतात. आणि नाही सापडलं तर कॉल करा, त्या तुम्हाला
नाही, आपलं गुगलवरती पण आहे. गुगलवरती Ambika Enterprises खांदा कॉलनी टाकला तर तुम्हाला गुगल आपल्या शॉपपर्यंत पोहोचवून देईल.
ते तर आहेच, पण काही जणांना लवकर समजत नसतं कारण कमेंटमध्ये विचारतात कुठे आहे.
हो, समजत नाही. हां, नाही, आपल्या आता खांदा कॉलनीमध्ये सगळ्यात फेमस जे आहे ते महात्मा स्कूल आहे सेक्टर 8ला. तिथपर्यंत जरी तुम्ही आलात आणि कुणालाही विचारलं Ambika Enterprises तरी आरामात तुम्हाला कोणीही आपल्या शॉपपर्यंत पोहोचवून देईल.
ओके, बरं, आपण आतापर्यंत पाहिलं की ऑनलाईन पण आहे का यामध्ये, का इथं येऊनच घ्यावं लागेल?
ऑनलाईन नाही, ऑनलाईनही घेऊ शकता तुम्ही. स्क्रीनशॉट काढा, तुम्ही तुमची जी काय साईज असेल ती सांगा.
ओके
अवेलेबल फोटोज तुम्हाला भेटतील. फक्त एवढंच की शिपिंग चार्जेस मात्र तुम्हाला ते पे करावे लागतील.
ओके, म्हणजे चार्ज जो लागेल तुम्हाला तो द्यावा लागेल.
हां, द्यावा लागेल.
आणि ऑनलाईन म्हणजे तुम्हाला घालायसाठी घ्या, बिझनेससाठी पाहिजे असेल बिझनेससाठी घ्या, तर तुम्ही त्यांना कॉल करा, त्या तुम्हाला बरोबर व्यवस्थित सांगतील.
हो,
कारण प्रत्येक वेळेला काय असेल त्यांच्या शॉपला काय नाही असेल तर ते तुम्हाला फोनवरती सांगतील.
शॉपमध्ये अवेलेबल. हां,
तर असे छान छान ड्रेस, 2 पीस 3 पीस लेगिन वगैरे पॅन्टी, मस्त मस्त प्लाझो जर घ्यायचे असतील तर या Ambika Enterprises खांदा panvel च्या जवळ, महात्मा स्कूलच्या जवळच त्यांचा नंबर पत्ता आपण स्क्रीनवर देणार आहे.
महात्मा स्कूल. हो.
या, व्हिजिट द्या आणि छान छान वस्तू घेऊन जा. तर चला आता आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.